जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मुलांच्या फरमाईशने आज मी बनवणार आहे, पॅटीस बनवणार आहे. म्हटलं ब्रेडचा पॅकेटही घरात आहे तर बनवूया. तर त्यासाठी मी ब्रेड स्लाइस घेतलेले, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला लागणार आहे त्यासाठी बटाटे लागणार आहे. तर चला मी कुकरमध्ये बटाटेही बॉईल करायला ठेवलेले आहेत. बटाटे एक शिटीमध्ये आराममध्ये बॉईल होऊन जातात. बटाटे बॉईल झालेले आहेत, त्याच्या साला वगैरे काढून घेतलेला आहेत. मी आता त्याच्यामध्ये एक चमच मीठ टाकून घेणार आहे आणि बारीक चिरून कांदा घेतलेला आहे तोही मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि हिरवी मिरची टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आणि एक चमच हळद टाकून घेतलेली आहे. मॅशरने आता पूर्ण व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायची आहे आपल्याला भाजी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. पॅटीसच्या स्टफिंगसाठी भाजी तर आपली रेडी झालेली आहे. पीठही मी तयार करून ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये चणा पीठ, थोडं मीठ घातलेलं आहे, थोडं जिरं आणि थोडं चिमूटभर खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे पॅटीससाठी. ब्रेड स्लाइसला आपण भाजी लावून घेऊया व्यवस्थित. आता सुरीने आता व्यवस्थित कट करून घेऊया आपण. छोटे छोटे पॅटीस बनवायचे आहेत आपल्याला. गरमागरम पॅटीस खायला खूप छान लागतात. चहासोबत, शेजवान चटणीसोबतही तुम्ही खाऊ शकता.
पिकनिकला वगैरे जाताना आपण अशा प्रकारचे पॅटीस बनवून कॅरीही करू शकतो खायला आपल्याला. चला, आपले पॅटीस तर कट करून झालेले आहेत आणि आपला तेलही गरम झालेलं आहे. पॅटीस आपण व्यवस्थित मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. गॅसचा फ्लेम आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. एक बाजू तर आपली व्यवस्थित तळून झालेली आहे. आता सगळे पॅटीस आपण पलटी करून घेऊया. पॅटीस बनवायला फारसा काही वेळ लागत नाही. गरमागरम बनवायलाही छान वाटतं आणि खायलाही गरमागरम खूप छान वाटतं. पॅटीस तर आपल्या तळून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप छान सुरेख गोल्डन कलरही आलेला आहे आपल्या पॅटीसला. चला तर आपण आता ते काढून घेऊया. आता उरलेले पॅटीस आहेत तेही आपण तळून घेऊया.
यांनाही फार सुरेख कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. पॅटीस तर रेडी झालेले आहेत आपले, तळून झालेले आहेत व्यवस्थित. तर काढून घेऊया आपण. आम्ही तर छान शेजवान चटणीसोबत खाऊन घेतो. तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.